मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेल्या सदनिका वाटप कार्यक्रमात विकासाच्या बऱ्याच गप्पा झाल्या. विजयकुमार देशमुखांनी उद्योग, IT park मागितले. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सुद्धा आपल्या भाषणामध्ये पालकमंत्री झाल्यानंतर सोलापूरच्या विकासासाठी केलेल्या कामांची माहिती देताना मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे काही प्रमुख मागण्या केल्या. सोलापूरची समांतर जलवाहिनी झाली, दररोज पाणी पुरवठा करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे, परंतु वितरण प्रणाली जुनी असल्याने त्यासाठी मोठ्या निधीची आवश्यकता होती, त्यालाही मंजुरी मिळाली आहे, असे सांगत सोलापूर शहरातून जाणाऱ्या उड्डाणपुलाचा विषय तातडीने प्रशासन पातळीवर मार्गी लावावा अशी मागणी केली. यामध्ये विशेष करून सोलापूर मुंबई विमानसेवेचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला. सोलापूर गोवा ही विमानसेवा सुरू झाली, आता सोलापूरकरांना मुंबईसाठी विमानसेवा हवी आहे आणि त्यासाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरीसुद्धा मिळाली आहे. पण माझ्या तोंडून सोलापूरकरांना गणेशोत्सव विसर्जनापूर्वी सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू होईल असा शब्द गेला आहे, त्यासाठी आपण तातडीने पावले उचलावीत अशी मागणी केली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.